नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. नीरा शहरामध्ये गावगुंडाची दहशत, प्रवाशांना करण्यात आली मारहाण तर प्रवाशांची मोटरसायकल दिली पेटवून. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे एका गावगुंडाने दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. साताऱ्याहून बारामती तालुक्यातील खंडोबाची वाडी या आपल्या गावी जात असलेल्या बापलेकाला त्याने मारहाण केली. यामध्ये सचिन कोरडे हा तरुण गंभीररित्या जखमी झालाय. गावगुंडाच्या तावडीतून सुटका करून पळालेल्या तरुणाची मोटरसायकल या गावगुंडाने नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये आणून पेटवून दिली. या प्रकरणी जखमी तरुण सचिन कोरडे याने नीरा पोलिसात फिर्याद दिली असून या संदर्भात पोलीस अधिकचा तपास करत आहेत. तर या संदर्भात कोरडे यांनी दिलेल्या माहितीनुसार आपल्या आजारी वडिलांना साताऱ्यातील सेंद्रिय येथील रुग्णालयात उपचार घेऊन ते आपल्या गावाकडे निघाले होते. वडिलांना वाऱ्याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी एका ट्रकमध्ये बसवून ते त्या ट्रकबरोबर नीरापर्यंत आपल्या मोटरसायकलवर आले. नीरा येथे वडिलांना ट्रकमधून खाली उतरवत असतानाच नीरा गावातील एका गावगुंडाने त्यांना विनाकारण मारहाण केली. त्याच्या हातातील धारदार हत्याराने त्यांच्या डोक्यामध्ये मारहाण केली. गावगुंडाच्या हातामध्ये हत्यार असल्याने कोरडे यांनी तेथून पळ काढला. यानंतर त्या गावगुंडाने त्यांच्या वडिलांना सुद्धा मारहाण केली आणि सचिन कोरडे यांची मोटरसायकल नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये आणून ती त्याने पेटवून दिली. सचिन कोरडे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आले असून त्यांची प्रकृती चांगली आहे. मात्र तालुक्यातील सासवड शहरामध्ये मागील 2 दिवसापूर्वी गोळीबाराची घटना घडली होती आणि यानंतर नीरा शहरात देखील अशाच प्रकारे हल्ले होत असल्याने तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आता गंभीर होत चालल्याचं स्पष्ट होतंय.